उपमुख्यमंत्री अजित पवारांचा रात्रीच Delhi दौरा झाला. फडणवीसांच्या भेटीआधीच त्यांनी Amit शहांची भेट घेतली. पक्षातल्या नेत्यांसह त्यांनी Amit शहांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती मिळते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी रात्रीच मध्ये आपला Delhi चा दौरा केल्याची माहिती समोर येते. फडणवीसांच्या भेटीआधीच त्यांनी Amit शहांची भेट घेतली. पक्षातल्या नेत्यांसह Amit शहांची त्यांनी भेट घेतली. विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या दौऱ्यासंदर्भात उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी अधिकची माहिती देतात, आपण त्यांच्याकडे जाऊयात. उर्वशी, खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी रात्रीच Delhi दौरा केल्याची माहिती मिळते. या दौऱ्यामध्ये नेमकं काय घडलं?
अ, नक्कीच ही खूप महत्त्वाची अशी अ, भेट होती असं कळून येत आहे. रात्रीच उशिरा Ajit Pawar हे Delhi त अ, यांचं आगमन झालं आणि रात्री एक वाजता ते पोहोचले आहेत आणि सकाळी आठ वाजता अ, अ, च्या आसपास जे आहेत अ, सुमारास अ, त्यांनी Amit Shah यांची भेट घेतली आहे. अ, एक रात्रीचा अ, खेळ असा हे झाला असं कळून येत आहे. सात तासांचा हा Delhi चा जो दौरा होता हा खूप महत्त्वाचा होता. Amit Shah यांना भेटून अ, त्यांनी निवडणूक अ, बद्दल, विधानसभा निवडणूक बद्दल अ, जे आहे अ, बोलणं झालं आहे आणि त्यांना त्याला घेऊन जे डिस्कशन आहेत ते झालेत असं कळून येत आहे. आणि अ, हे अ, ही जी भेट होती, Amit Shah यांना जी भेट होती ती Devendra Fadnavis यांना भेटण्याच्या अगोदरची ही भेट आहे, म्हणजे खूपच महत्त्वाची अशी कळून येते आहे. रात्रीच एक सीक्रेट लेवलवर ही मीट झाली आहे. अ, रात्री एक वाजता ते पोहोचलेत आणि अ, सकाळी आठ वाजताची त्यांची भेट होती Amit शहांना घेऊन आणि नऊ वाजता ते Delhi वरून जे आहेत रवाना झालेत अ, असं कळून येत आहे. ही भेट ही खूप महत्त्वाची आहे आणि आपण बघितलं तर असे मल्टिपल मीटिंग्स झाले आहेत Ajit Pawar आणि Amit Shah अ, यांच्या इंडिव्हिज्युअल लेवलवर आणि नक्कीच सीट शेअरिंगचे फॉर्म्युला असा असू द्या किंवा रिसेंटली एक अ, एक दोन आठवड्यापूर्वी पण जी एक भेट झालेली ती पण खूप महत्त्वाची होती, जिथे अ, निवडणूक अ, ज्या प्रकाराने लढवली गेली आणि ज्या प्रकाराने सुनील तटकरे त्यांच्या अ, पार्टीतून एक सीट जशी आली, या सगळ्यांना घेऊन काय एक एलिमेंट्स होते ज्यांना घेऊन ही सीट मिळाली, आता कशी प्रतिक्रिया आहे त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये, या सगळ्या गोष्टींवर जी आहे ती चर्चा झाली आहे आणि नक्कीच ही महत्त्वाची भेट अशी कळून येते.
नक्कीच उर्वशी, त्यामुळे अतिशय महत्त्वाची भेट ही म्हणावी लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अशा पद्धतीनं Delhi मध्ये अजित पवारांची भेट झालेली आहे. Amit शहांची त्यांनी भेट घेतल्याची माहिती मिळते.
Zee चोवीस तास.